नमस्कार. सुभेदारांच्या घरी चोरोटीचा कार्यक्रम असतो, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण असतं. पण प्रियाला मात्र ते बघवतच नसतं. तिथे प्रतिमासुद्धा आलेली असते. त्याच वेळेला अस्मिता खूप छान अशी तयार होऊन आलेली असते. अस्मिता खूपच गोड दिसत असते. त्यावेळेला प्रतिमा अस्मिताजवळ जाते आणि अस्मिताला बोलते, अस्मिता किती छान दिसतेस, एकच नंबर, खूप भारी दिसतेस, आज तर तुझी नजर काढायला पाहिजे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रतिमा ते सर्व आपण करूया, पण आधी चोरोटीच्या कार्यक्रमाला सुरुवात तरी करूया. इकडे प्रिया मात्र सायलीने जी तयारी करून ठेवलेली असते तिथे जाते. सायलीने छान अशी फुलाची रांगोळी काढलेली असते, पण प्रिया मुद्दामून त्याच्यामध्ये तेल उडते जेणेकरून अस्मिता त्याच्यावरून पडावी आणि सायलीवरती नाव यावं. आपल्याला असं पाहायला मिळतं की आता प्रतिमा आणि कल्पना अस्मिताला त्या ठिकाणी घेऊन जातात. अस्मिता जेव्हा तिथे बसायला जाते तेवढ्या तिचा पाय तिथून सटकलेला असतो आणि अस्मिता तिथून खाली पडणार तेवढ्यात मात्र सायलीने तिला पकडलेलं असतं. त्यावेळेला लगेच सायली लगेच अस्मिताला सावरते आणि खुर्चीवर बसवते. तेव्हा लगेच अस्मिताची खूपच चिडचिड होते आणि अस्मिता सायलीलाच बडबडायला लागते. ती म्हणते, हे सर्व तू मुद्दामूनच केलंस ना? त्यावेळेला लगेच सायली काही बोलणार तेवढ्यात प्रिया बोलते, पुरे झालं. बघितलं पूर्णाजी आई, सायलीला अस्मिताचं सुख बघवतच नाही, तिने हे सर्व मुद्दामूनच केलं. मुळात तिला आपल्या घरात आनंद आलेला बघवतच नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, पुरे कर, खरं सांगायचं तर तुझ्याशी कसं बोलावं तेच मला कळत नाही. अगं का अशी तू वागतेस? तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला, त्रास. प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, अस्मिताताई तुम्हाला काय त्रास होत असेल मला मान्य आहे अस्मिताताई, पण माझ्यावरती विश्वास ठेवा, मी यातलं काहीच केलेलं नाही. त्यावेळेला अस्मिता सायलीवरती हात उचलायला जाते. त्यावेळेला सायली अस्मिताचा हात धरत म्हणते, अस्मिताताई मी कधीच तुमच्या आनंदाच्या आड येणार नाही, कधीच मी असं काहीतरी करणार नाही ज्याच्यामुळे तुमच्या बाळाला त्रास होईल, ज्याच्यामुळे आपल्या घरातील शांतता भंग होईल. अस्मिताताई प्लीज विचार करा, तुम्हाला खरंच असं वाटतं की हे सर्व मी केलंय? मी नाही केलं हे सर्व. तुम्ही का जाणून घेत नाही आहात? खरं तर मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास.
तेव्हा मात्र अस्मिता खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रिया बोलते, बघितलत ना, बघितलत ना, आज सुद्धा सायलीला आपल्या घरचा आनंद बघवला नाही म्हणून तर तिने हे कारस्थान केलं. त्यावेळेला सायली लगेच प्रियाजवळ जाते आणि प्रियाचं सटासट थोबाड फोडते आणि प्रियाला म्हणते, लाज नाही वाटली? माझ्यावरती आरोप करतेस, पण हे सगळं कारस्थान तू केलं आहेस याची मला पूर्णपणे जाणीव आहे. अगं पण हे सगळं कारस्थान करण्याआधी तू विचार तरी करायचा की अस्मिताताईंच्या पोटात बाळ आहे, त्याच्या जीवाला काही झालं असतं तर? तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, सायली माझ्यावरती हात उचलायचा नाही, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला सायली बोलते, मी अजून हिंमत दाखवलीच नाहीये प्रिया, तू कशी वागतेस ना ते तुझं तू बघ, मुळात मला तुझं वागणंच पटत नाही आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि अस्मिताताई मी काहीही केलेलं नाही. त्यावेळेला प्रतिमा बोलते, माझा पूर्ण विश्वास आहे सायली तुझ्यावरती, तू अस्मिताला दुखापत होईल किंवा तिच्या बाळाला काहीतरी होईल असं कधीच काहीच वागणार नाहीस, हे सर्व अस्मितानेच केलं असणार. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अस्मिता बोलते, झालं तर आता प्रतिमा आत्यासुद्धा हेच बोलते, म्हणजे हे कारस्थान प्रियानेच केलेलं आहे, बरोबर ना तन्वी? तेव्हा लगेच प्रिया बोलते, जाऊ देत ना, माझ्या आईकडून कसली अपेक्षा करणार, माझ्या आईला मुळात माझं कधी पटतं, तिला जे हवं असतं तेच ती करते आणि मला तर आता तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, कारण माझी आई कधीच कोणतीच गोष्ट समजून नाही घेणार. हे ऐकताच प्रतिमा बोलते, पुरे कर तन्वी, अगं काय चाललंय काय तुझं, का अशी वागतेस तू तन्वी? तन्वी तुला किती वेळा समजवायचं, अगं जरा तरी नीट वागत जा, पण तुझं आपलं एकच. तन्वी प्लीज स्वतःला सावर, असं नको वागूस. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला कल्पना बोलते, तन्वी हे तू सर्व केलंयस याचा पुरावा माझ्याकडे सुद्धा आहे. मी मगातपासून काही बोलले नाही, पण अर्जुनने CCTV कॅमेरे बसवलेत, त्यामुळे हे सर्व कुणी केलं, हे सर्व ज्याने केलंय ते सर्व ह्याच्यामध्ये कैद झालं असणार आणि मला लवकरात लवकर आता त्या व्यक्तीला धडा शिकवायचाच आहे. त्यावेळेला सायली बोलते, हो आई, मला तर याची जाणीवसुद्धा नव्हती, पण बरं झालं तुम्ही आठवण करून दिली ती. आणि सायली लगेच लॅपटॉप आणते आणि त्या लॅपटॉपवरती जे CCTV footage connect असतात त्याचं फुटेज बघत असते.
फुटेज बघत असताना त्या फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतं की प्रिया त्या फुलांच्या रांगोळीच्या भोवती तेल ओतत आहे ते. तेव्हा मात्र अस्मिताला खूपच राग येतो आणि अस्मिता कसलाही विचार न करता प्रियाचं सणसणीत थोबाड फोडते आणि प्रियाला बोलते, तन्वी पुरे झाला, पुरे झालं. तन्वी, तू जे काही वागलीस ना त्याच्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझ्यामुळे माझ्या बाळाला दुखापत झाली असती, कळतंय का तन्वी तू काय करत होतीस? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, हो कळतंय मला आणि मला आता काही एक जाणून घ्यायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी प्लीज माझा विचार करा, मला किती वाईट वाटत असेल ते. सारखं आपलं सायली सायली करत असतात. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, गप्प बस, अगं तुला मूर्ख बाई कळतंय का तू काय करत होतीस ते? अगं तुझ्यामुळे अस्मिताच्या बाळाला काही झालं असतं. अगं जरा तरी विचार करून वागत जा ना गं. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, पूर्णाई तू कुणाला सांगतेस विचार करून वागायला? या मुलीला? अगं ही मुलगी तर कधीच सुधारणार नाही आणि या मुलीकडून कसली अपेक्षा करतेस पूर्णाई? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मग काय करू प्रतिमा, मी काय करू? अगं या मुलीला सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करतोय पण हिला मात्र त्याची जाणीवच नाही. तेव्हा लगेच अस्मिता तन्वीला बोलते, तन्वी एक नंबरची खोटारडी निघालीस तू. कारस्थानं कर ना सायलीच्या विरोधात करायची आहे तर, पण माझ्या बाळाला का वेठीस धरलंस? आज तुझ्यामुळे जर का माझ्या बाळाला काही झालं असतं तर? तेव्हा लगेच प्रिया अस्मितासमोर हात जोडते आणि अस्मिताला बोलते, अस्मिता सॉरी, सॉरी अस्मिता, मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला अस्मिता बोलते, अजिबात नाही, मी तुला कधीच माफ करणार नाही. तू जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला शिक्षाही देणारच. तेव्हा मात्र अस्मिता खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला सायली बोलते, अस्मिताताई तुम्ही शांत व्हा, अहो तुम्हाला किती घाम फुटलाय ते बघा, नका विचार करू कोणाचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अस्मिताने आता या तन्वीला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.